लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद. धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या दिवशी लोणंदमध्ये निघाली महिलांची भव्य बाईक रॅली. 400 महिलांनी घेतला सहभाग. लोणंद फेस्टिवल, एव्हरेस्टवीर प्राजित परदेशी मित्र समूह व परिवर्तन ग्रुप ऑफ लोणंद तसेच लोणंद वुमन्स बाईक रॅली यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी महिलांच्या वुमन्स बाईक रॅलीचे आयोजन लोणंद नगरपंचायत पटांगणावरून करण्यात आले होते. गेल्या 2 वर्षांच्या यशस्वी बाईक रॅलीनंतर यावर्षी भव्य अशी बाईक रॅली लोणंदकरांना पाहावयास मिळाली. 400 महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. लोणंदमधील मुख्य चौकातून ही रॅली काढण्यात आली. सुरुवातीला रामसेना वेशभूषा परिधान केलेल्या लहान मुलांचा सहभाग होता. गावात त्यांचे ठिकठिकाणी औक्षण करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी, हलगी व रामलल्लाच्या गाण्यांनी रॅली पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. सर्व सहभागी महिलांना बॉक्स पॅक फेटा मोफत देण्यात आला. तसेच महिलांना 2000 रुपये किमतीचे डिस्काउंट व्हाउचर कुपन, त्याचबरोबर प्रत्येक सहभागी महिलेस प्रमाणपत्र आणि फ्री किचन देण्यात आले. सर्वोत्कृष्ट पेहराव करणाऱ्या व पर्यावरणपूरक संदेश देणाऱ्या डॉक्टर मानसी अरोरा यांना वुमन्स बाईक रॅली 2024 लोणंद क्वीन्स पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. बाईक रॅली डान्स मस्ती, सेल्फी पॉईंट, मोफत cold drinks, professional photographer, drone camera शूटिंगच्या माध्यमातून साजरा करत पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिलांनी ही बाईक रॅली शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडली. सुरुवातीला लोणंद नगरपंचायत यांच्या वतीने सर्व महिलांना माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरण बचाव व निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ देण्यात आली. यावेळी नगरपंचायतीचे ऑफिस अधीक्षक शंकरराव शेळके, रोहित निंबाळकर व कर्मचारी उपस्थित होते. रॅलीचा शुभारंभ लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात व डॉक्टर शुभदा सावंत यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
प्रज्ञा खरात, रजनी शिंदे, डॉक्टर स्वाती शहा, दर्शना रावळ, वैशाली गवळी व प्राजित परदेशी मित्र समूह यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य अरिहंत ज्वेलर्स, दही धपाटे point, Santkrupa bakers, Durvankur pure veg, Paresh Nandkumar Gandhi, Chandwadkar optician, Rajmudra laboratories, Mane jewellers, HR E bike, coffee CCT, Cinderella beauty parlour, Ambika beauty, hotel Ketaki garden, verified inquiries, Siddhivinayak दातांचा दवाखाना, अमोल शहा व लोणंद फोटोग्राफर असोसिएशन यांचे सहकार्य लाभले. लोणंद पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सूत्रसंचालन व आभार सागर राऊत व संतोष खरात यांनी मानले.